दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढलेत. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी कारवाया सुरू केल्यात. गुन्हे शाखा युनिट एकने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांना गुन्हे शाखा युनिट एकने जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सागर शार्दूल हा इसम Nashik च्या म्हसरूळ येथे येत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. सदर इसमावर संशय असल्याने पथकाने त्याची अंगठी ताब्यात घेतली असता त्याच्याकडे सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचे अंमली पदार्थ मिळून आले. तसेच त्याच्याकडून मोटरसायकल व मोबाईल फोन असा एकूण सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याचबरोबर आरोपी राहुल शिंदे परिसरात येणार असल्याची माहिती देखील पथकाला मिळाली होती. याच पार्श्वभूमीवर सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून पटकन राहुल शिंदे या आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी पुढील कारवाईसाठी आडगाव police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. त्याचप्रमाणे तडीपार आरोपी नामे रोहित पवार हा देखील मखमलाबाद परिसरात फिरत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने रोहित पवार याला देखील ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात म्हसरूळ police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, विष्णू उगले, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, मिलिंद सिंग परदेशी, नितीन जगताप, राजेश राठोड, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, आप्पा पानवळ, रामा बर्डे, समाधान पवार यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.